भोनगाव फाटा येथे पाणी टंचाईवरून नंदाताई पाऊल झगडे यांच्या नेतृत्वात रस्ता रोको आंदोलन. जानोरी माटरगाव जिल्हा परिषद सर्कलमधील अनेक गावांमध्ये गेल्या काही वर्षापासून भीषण पाणी टंचाई जाणवत असून यामुळे संतप्त ग्रामस्थांनी आज मंगळवारी सकाळी अकरा वाजता भोनगाव फाटा येथे मुख्य रस्त्यावर रास्ता रोको आंदोलन छेडले. नंदाताई पाऊल झगडे यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडले. ग्रामस्थांनी रस्त्यावर ठिय्या देत काही तास वाहतूक ठप्प केली. या दरम्यान अनेक घोषणा देण्यात आल्या. गावामध्ये पाणी टंचाई इतकी तीव्र झालेली आहे की महिलांना दररोज पाणी विकत घ्यावे लागत आहे. यामुळे त्यांना आर्थिक ताणासह मानसिक त्रास सुद्धा सहन करावा लागत आहे. वृद्ध आणि लहान मुलांनाही या परिस्थितीचा मोठा फटका बसत असून ग्रामस्थांनी यापूर्वी देखील प्रशासनाकडे मागणी केली होती, परंतु केवळ आश्वासनेच मिळाली अशी संतप्त भावना आंदोलकांनी व्यक्त केली. घटनेची माहिती मिळताच जिल्हा परिषद पाणी पुरवठा उपअभियंता शेगाव, जीवन प्राधिकरण उपअभियंता खामगाव तसेच स्थानिक पोलीस निरीक्षक घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी आंदोलकांशी चर्चा केली. डिसेंबरपर्यंत गावात पाणी नियमित पुरवठा सुरू करण्याचे लेखी आश्वासन ग्रामस्थांना देण्यात आले. त्यानंतर आंदोलकांनी रास्ता रोको मागे घेतला. प्रशासनाने दिलेल्या वेळेत पाणी पुरवठा सुरू न झाल्यास पुढील आंदोलन अधिक तीव्र करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. या आंदोलनात सौ नंदाताई पाऊल झगडे यांच्यासोबत विनोद भटकर, आकाश पाचडे, शंकर धोटे, हरिदास भिवटे, शिरू गटमणे, गजानन देशमुख, बाळू पिसे, सुकेशनी इंगळे, वर्षा भटकर, आशा रोजतकार यांच्यासह अनेक ग्रामस्थ मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. युवा क्रांती न्यूजसाठी डी ललित, शेगाव.